Zee24NEWS.
Ratnagiri जिल्ह्यातील खेड चिपळूण तालुक्याच्या हद्दीवर धामणदेवी गावच्या बाहेर मुंबई गोवा महामार्गावर गाई गुरांचे हत्याकांड बाबत चर्चा सुरू आहे. पुरातन काळापासून असलेल्या देवतांच्या समोर रक्ताचे पाट वाहत असतानाचे निदर्शनास येत असून नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. भीतीचे वातावरण देखील पसरले आहे. पहा आमचे प्रतिनिधी लक्ष्मण आखाडे यांचा रिपोर्ट, खेड.
पण खेड तालुक्यातील खेड आणि चिपळूण या हद्दीवर आहोत आणि या ठिकाणी धामणदेवी हे गाव आहे. या धामणदेवी गावाच्या हद्दीवर या ठिकाणी असा एक घृणास्पद प्रकार घडलेला आहे की या ठिकाणी ह्या सर्व जमलेल्या ग्रामस्थांचं आणि लोकांचं असं म्हणणं आहे, पदाधिकाऱ्यांचं, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, काँग्रेसचे पदाधिकारी असतील किंवा अन्य सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते असतील आणि सर्व ग्रामस्थ, या ग्रामस्थांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ह्या गेल्या काही दिवसामध्ये इथे गायींची हत्या झालेली आहे आणि हत्या झाल्याचे पुरावे ते सादर करतात. या ठिकाणी रक्ताचे ओहोळ वाहिलेले आहेत, गायींचे कोथळे काढलेले आहेत. त्यानंतर इथे हिंदूंच्या काही देवता आहेत, त्या देवतांच्या समोरच ह्या हत्या घडवून आणलेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये या सर्व ग्रामस्थांकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, हा जो प्रकार आहे, हत्या घडून, गायींची हत्या जी घडवून आणलेली आहे, त्या संदर्भामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने माहिती मिळाली आणि त्याच्यावर पुढे तुम्ही कशा पद्धतीने आक्रमक झाला, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
खरं तर सगळ्यात पहिल्यांदा ही जो प्रकार आहे, हिंदूच्या भावनाशी खेळण्याचा प्रकार केलेला आहे ज्या जमादांडे ग्रुप असतील भेंडर यांनी. खरं तर 15 दिवसापासून ते 20 दिवसापर्यंत साधारणतः पट्ट्या ह्या पिरियडमध्ये ही ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कत्तल केली गेलेली आहे. एक 5 दिवसापूर्वी आमचे काही ग्रामस्थ या ठिकाणी असं फेरफटका मारत असताना त्यांच्या दृष्टीसपास पडलं ह्या ठिकाणी गाईचे कोथळे आणि दुर्गंधी, रक्ताचे पहाट. त्यानंतर आमच्या इथल्या बऱ्याचशा तरुणांनी पोलीस प्रशासन लोटे आउटपोस्ट आहे या ठिकाणी, त्यांचे API आहेत हादवळकर म्हणून, त्यांच्याशी संबंधित त्यांना कल्पना दिली. त्यानंतर स्वतंत्रपणे आमचे इथले काही तरुण ग्रामस्थ सगळे मंडळी याचा पूर्ण रात्र 3, 3:30, 4-4 वाजेपर्यंत सर्च केला, परंतु तो सापडला नाही. परवाच्या दिवशीची घटना आहे. आमच्या इथले बरेचसे तरुण ग्रामस्थ कार्यकर्ते आहेत, ह्यांनी 3:30 वाजेपर्यंत ह्या ठिकाणी वॉच ठेवून दबा धरून बसलेले होते. 3:30 नंतर शेवटी 3 दिवस सातत्याने जागरण असल्यामुळे ती मुलं निघून गेली आणि परत पहाटे सकाळी जेव्हा ते 6:30 6:45 वाजता स्पॉटला आले तेव्हा अगदी सकाळी 4, 4:30 नंतर काही 2 जनावरं आपण ह्या ठिकाणी रक्ताचे पहाट आणि अशा पद्धतीचे सगळं पाहिलं.
आम्ही काल पोलीस स्टेशनमध्ये सगळंच ग्रामस्थ या परिसरामधले जाऊन बसलो, त्यांच्याकडून उत्तरं आली. आमच्याकडे प्रशासकीय काही लोकांचा दौरा असल्या कारणाने आमची यंत्रणा या ठिकाणी सहजला थांबू शकली नाही. परंतु आम्ही 4 दिवसात त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या लोकांना आपल्याला म्हणजे APS Hadolkar यांचं असं म्हणणं स्टेटमेंट पडलं की 4 दिवसामध्ये आम्हाला फक्त मोलत द्या, परंतु 4 दिवसामध्ये त्या संबंधितांना आम्ही ताब्यात घेऊ.
पण चार दिवस त्यांनी मुदत दिली, त्या 4 दिवसामध्ये परत हा प्रकार घडला का?
परंतु आम्ही त्याच्यानंतर कालची गोष्ट आहे, अजून प्रकार घडला नाही. आमचे कार्यकर्ते, आमचे सगळे ह्या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत हे अजूनही सर्चिंगमध्ये आहे. काही संशयित लोक आहेत की काही 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी असे काही इन्सिडंट घडलेले आहेत, तर त्या लोकांसंबंधी ताब्यात घ्या किंवा त्यांच्यावरती वॉच ठेवा, अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी पोलिसांना सांगितलेलं आहे. आम्हाला 4 दिवसामध्ये जर तशा पद्धतीचं त्यांनी त्या संबंधितांना जर त्यांनी सर्च करून पकडलं नाही तर ह्या ठिकाणी फार मोठं इथं उग्र आंदोलन या परिसरामध्ये हिंदूच्या भावनाशी खेळलेले आहेत, यांना कदापि आम्ही सोडणार नाही. ज्याप्रमाणे आमच्या जनावरांची कत्तल केली, यांची वेळेप्रसंगी कत्तल करावी लागली तरी आम्ही ऐकणार नाही, मागे पुढे बघणार नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी तीव्र भावना या लोकांच्या. दुसरी दुर्दैवी गोष्ट आहे की ह्या समाजाने पुरातन जी मंदिराच्या मूर्त्या आहेत ह्याच ठिकाण त्यांनी औचित्य बरोबर बघून अशा ठिकाणी गेले हे कत्तल केलेली आहे. त्यामुळे ह्यांचं नेमकं याच्या मागचं ध्येय काय, धोरण काय हे लक्षात आलेलं नाही. परंतु ह्यांना आम्ही कदापि सोडणार नाही. प्रशासनाने याची जर योग्य प्रकारे दखल घेतली नाही तर आम्ही ह्यातले ग्रामस्थ उग्र आंदोलन करतील, एवढं या ठिकाणी निमित्तानं सांगतो.
100% हा जो प्रकार जो झालेला आहे तो अतिशय घृणास्पद आहे. आमच्या हिंदूंच्या भावना तर 100% त्यामागे आहेतच, पण हे जे कोण जे जे हा जो जे उपद्व्याप जे कोण करतात जी लोक, त्यांना शासनाने दिरंगाई नाही करता ताबडतोब आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे, ताबडतोब त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज पंचनामा पण इथे झाला नाही, अशा पद्धतीने पोलीस प्रशासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे असं आम्हाला स्वतःला वाटतंय.
हे जे ठिकाण आहे हे धामणदेवी ग्रामदेवतेचं या ठिकाणी धार्मिक मंदिर होतं. जुन्या मूर्ती आहेत, जीर्ण झालेल्या या ठिकाणी मूर्ती आहेत आणि हिंदूंच्या भावना दुखवतील किंवा हिंदूंना भडकवण्याचं काम याच्या माध्यमातून केलं जातंय. या मूर्तींसमोर या गुरांचं अक्षरशः इथं बलिदान, त्यांची कत्तल केलेली आहे. या ठिकाणी जवळजवळ 100-125 गुरं कापून त्यांनी नेलेली आहेत. रक्ताचे पाट या ठिकाणी वाहत आहेत आणि आमच्या काही या ठिकाणी परिसरामधील पंचक्रोशीमधील शिवसेना, युवासेना आणि इतर पक्षाचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी येऊन पोलिसांच्या सुद्धा ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. परंतु काल जसं आमच्या उपसभापतींनी सांगितलं की पोलिसांना आणून देखील या ठिकाणी त्या स्पॉटचा पंचनामा किंवा कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यासंदर्भात अजूनही कुठच्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही असं निदर्शनास येते. आमचे काही स्थानिक मुलं किंवा स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी येऊन हे जे कोण गुन्हेगार आहेत ह्या हिंदूंच्या भावना दुखवण्याचं जे काम करतायत त्यांना पकडण्याचं काम केलं जातंय आणि जर का हे अशा पद्धतीनं कृत्य पुढे चालू झालं तर यांना सोडणार नाही. ज्या पद्धतीनं गुरांचे कोटले काढले गेलेत त्याप्रमाणे हे कृत्य करणाऱ्यांचं कोटले या ठिकाणी समाजाच्या वतीनं काढले जातील, त्यांना सोडलं जाणार नाही. त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही जर झाली नाही तर उग्र आंदोलन या परिसरामध्ये.
ते असणार त्याच्या समोर जर हे बळी दिलेले आहे आणि हे असं वारंवार ह्या ठिकाणी होतंय शेतकऱ्यांचे 40 ते 50 गुरं अगदी 2-3 महिन्यातून गायब होतात आणि ह्या कंप्लेंट अगदी शेतकरी अगदी 8-8, 15-15 दिवस ह्या एरियातनं शोधून बघतात, कुठे मिळत नाहीत. मग हेच शहानिशा पोलिसांनी लावणं गरजेचं आहे आणि आमचं अशी विनंती आहे की जर हे त्या पद्धतीने जर त्यांचे शहानिशा जर झाली नाही तर आम्ही इथे उग्र आंदोलन आमच्या पद्धतीने आम्ही करू.
माझ्या 2 गायी गेलेल्या आहेत, 2 वासरं गेलेले आहेत आणि 15 दिवसापासून मी शोधतोय, कुठेही नाही. माझा अंदाज आहे की ते बहुतेक इथंच आलेले आहेत आणि त्यांची इथं कत्तल झालेली आहे.
माझं नाव अर्जुन संग्राम तसळे, लोटे, खरोलेवाडी. मी गायींचा व्यवसाय करतो, माझे दूध व्यवसाय करतो. मी जातीने गवळी आहे आणि अशा चांगल्या गायी आम्ही विकत घेऊन आम्ही धंदा करीत असताना माझ्या 2 गायी गेल्यामुळे माझ्या कुटुंबावर परिणाम झालेला आहे. आणि शासनाने गोपाळा उत्पादन ह्या योजनेतून आम्ही सगळे कामं करतोय. असे असताना इथले पोलीस वाले काय करतात, त्यांची कंप्लेंट करतात, प्रत्येक कार्यकर्ते कंप्लेंट करून सुद्धा इथं आज काही त्यावेळेस जमा इथे पोलीस सुद्धा हजर झालेले नाहीत.
म्हणजे तुमचा दुधाचा व्यवसाय आहे, कर्ज काढून गायी घेतलेल्या आहेत, आज तुमचं कुटुंब जे आहे ते जर ते व्यवसाय नसेल तर ते वाऱ्यावर येईल असं वाटतं.
हा होय, त्याच्यात चालतं वायर येऊन आम्ही आत्महत्या करून घेईल जर ह्या पोलिसांनी जर लवकरात लवकर जर याचा शोध केला नाही आणि ज्यांनी हे केलंय हे जर पकडून दिलं नाही त्याला, तर मी स्वतः आत्महत्या करून घेईल असं मुख्यमंत्र्यांना कळवून पत्र पाठवून करून घेईल.
समाजकंटक आहे, या समाजकंटकांना लवकरात लवकर पकडून शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहे. Zee24 Laxman Akhade, Khed. धन्यवाद.
Zee24news.